ब्रह्मकुमारीच्या रक्तदान शिबिरात 48 रक्तदात्यांनी केले रक्तदान. नांदुरा प्रजापती ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, माउंट आबू शाखा, बाहेकर नगर, नांदुराच्या वतीने विश्वबंधुत्व दिवस, राजयोगिनी दादी प्रकाश मणीजी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त 25 ऑगस्ट सोमवार रोजी ब्रह्माकुमारी सेवा केंद्र, बाहेकर नगर, नांदुरा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नांदुरा ठाणेकर जयवंत सातव, नांदुरा तहसीलदार अजित जंगम, अनंतराव उंबरकर, वैद्यकीय अधिकारी लक्ष्मीनारायण जयस्वाल, लायन्स क्लब नांदुराचे अध्यक्ष डॉक्टर शरद पाटील, ओम साई फाउंडेशन नांदुराचे अध्यक्ष विलास निंबोळकर, नांदुरा सेवा केंद्राच्या ब्रह्माकुमारी सोनू दिदी यांचेसह सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी एकूण 48 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने येऊन रक्तदान करून आपापला सहभाग नोंदवला. यावेळी नांदुरा सेवा केंद्राच्या वतीने सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप नेते श्री शिवाजीराव पाटील, भाजपा नांदुरा तालुका अध्यक्ष विकास इंगळे, निमगाव ग्रामपंचायत सदस्य योगेश चावरे, कैलास चरखे, गजाननराव देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांनी सदर कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे नांदुरा सेवा केंद्राच्या वतीने पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी अकोला रक्तपेढीच्या टीमने सदर रक्तदान शिबिरास उपस्थित राहून विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय, माउंट आबू शाखा, भायेकर नगर, नांदुराच्या संयोजिका ब्रह्माकुमारी सुलभा दिदी यांचे मार्गदर्शनात ब्रह्माकुमारी सोनू दिदी, ब्रह्माकुमार संदीपभाई, महेंद्रभाई, गजाननभाई यांच्यासह नांदुरा सेवा केंद्राचे सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते परिश्रम घेत होते. यावेळी कमी वेळात आयोजन करूनही रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला हे विशेष. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.